नमस्कार मंडळी, तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहा, काही नाही, आपलं इकडं शेताकडे आलो आहे. जनावरं चारायला वगैरे सोडलेले आहेत समोर. इकडं गवत घ्यायचं काम चालू आहे. आणि विशेष काही नाही, आपण हे जे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे पहा, हे काहीतरी हेतूने माणूस चालू करत असतं. आणि एखादं काम जर आपण करत असलो आणि त्याचं जर फळ नाही भेटलं तर थोडंसं वाईट वाटतं माणसाला, बरोबर आहे की नाही? आणि जर त्या कामाचं फळ जर भेटलं तर आणखीन काम करण्यासाठी हुरूप येतो. तर असंच आहे आपल्या चॅनलचं. सबस्क्रायबर तर आपले कंप्लीट आहेत, फक्त चार हजार तासांचा जो वॉच टाईम लागतो तो जो वॉच टाईम आहे तो या अगोदर पूर्ण झाला होता, पण त्या तीनशे पासष्ट दिवसांच्या कालावधीमध्ये आपले सबस्क्रायबर कमी होते आणि आता सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, पण वॉच टाईम नाही आहे. वॉच टाईम देखील मागं दिंडीला ज्यावेळेस गेलो होतो त्यावेळेस जवळपास पूर्ण होत आला होता. एकशे पाच तास कमी होते पहा. आपलं चॅनल मॉनिटायझेशन करण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला अर्ज करण्यासाठी एकशे पाच तास फक्त कमी होते आणि तिथून पुन्हा काही दिवस निघून गेल्यावर गेल्या वर्षी जो अगोदरचा वॉच टाईम होता तो निघून गेला आणि पुन्हा एक तीन चारशे तासांनी आपला वॉच टाईम पुन्हा मागे गेला होता आणि आज तो जवळपास परत पुन्हा त्या ठिकाणी आलेला आहे आणि आता फक्त नव्याण्णव तासांचा वॉच टाईम कमी आहे पहा चॅनलचं मॉनिटायझेशन करण्यासाठी. तर असं आहे, असं वाटतं हे कधी पूर्ण होतील आणि मी कधी अप्लाय करील, कधी आपल्या चॅनलपासून आपल्याला आउटपुट भेटेल. आणि जर ते चॅनल मॉनिटायझेशन झालं तर आणखीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा भेटेल. तर असं आहे मित्रांनो, आणि असं वाटतंय की यावेळेस हा वॉच टाईम पूर्ण होईल आणि अप्लाय करू आपण मॉनिटायझेशनसाठी, काय होतं आहे पाहूया. तर सहजच आजचा हा व्हिडिओ बनवला. आणि दुसरं असं की शेअर मार्केटचं जे आहे ऑप्शन ट्रेडिंग हे सोडलेलं नाही आहे आणि त्यातून थोडीशी आयडिया आता आलेली आहे. आणि दररोज म्हणजे लॉस न करता चारशे पाचशे तीनशे असं काही ना काही घेऊन मी बाहेर निघतो आहे. जवळपास आठ पंधरा दिवसापासून असं चालू आहे. आणि ही जी टॅक्ट आली तर एक किंवा दोन लॉटने मी ट्रेडिंग करतो. जसजसं थोडासा बॅलन्स वाढवेल आणखी वाढवू आणि भेटेल, त्यातून आपल्याला यश भेटेल असं वाटतंय. तर असं आहे मित्रांनो. चला, छोटासा व्लॉग होता, छोटासा व्हिडिओ होता, तुमच्याशी संवाद साधायचा होता म्हणून आजचा हा व्लॉग बनवला.
तर आजचा हा व्लॉग इथंच संपवतो. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण भेटूया पुढील एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. आणि हो, थोडासा चॅनलवर आम्हाला प्रतिसाद द्या, थोडेसे व्हिडिओ पहा माझे, तुम्हाला जे आवडत असतील त्यातले, कारण माझे शंभर तास जर पूर्ण झाले ना तर मग आणखीन कॉन्फिडन्स वाढेल, आणखीन उमेद येईल व्हिडिओ बनवण्यासाठी. चला तर बाय बाय मग.